नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण I C D S अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षेसाठी विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न, I C D S योजनेअंतर्गत कोणत्या संस्थेद्वारे बालकांना पोषण आणि शिक्षण दिले जाते? ऑप्शन पहा. ए शाळा, बी अंगणवाडी केंद्र, सी खाजगी हॉस्पिटल, डी पोषण मिशन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ऑप्शन, अंगणवाडी केंद्र. लहान मुलांना अंगणवाडी केंद्रामध्ये पोषण आणि शिक्षण दिले जाते. दुसरा प्रश्न, I C D S अंतर्गत पूरक पोषण आहार कोणत्या गटाला दिला जातो? ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए झिरो ते सहा वर्षामधील बालके व गर्भवती महिला, ऑप्शन बी केवळ सहा ते बारा वर्षामधील मुली, ऑप्शन सी फक्त वृद्ध नागरिक, ऑप्शन डी फक्त किशोरवयीन मुली. ह्या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे झिरो ते सहा वर्षामधील बालके व गर्भवती महिला, ऑप्शन ए. तिसरा प्रश्न पहा, अंगणवाडी सेविकेच्या सहाय्यकाला काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत ए सहाय्यक शिक्षिका, बी पोषण सहाय्यक, सी अंगणवाडी मदतनीस, डी आशा कार्यकर्ता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अंगणवाडी मदतनीस. तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे माहीत असतील तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये या प्रश्नांची उत्तरे लिहित जावा. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन्स आहेत ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार बावीस, डी दोन हजार वीस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार अठरा. म्हणजे राष्ट्रीय पोषण अभियान हे दोन हजार अठरा साली सुरू करण्यात आले होते. पुढचा पाचवा प्रश्न पहा, I C D S अंतर्गत टेक होम राशन म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए अंगणवाडीमध्ये ताजे जेवण, ऑप्शन बी घरी नेण्यासाठी दिला जाणारा पोषण आहार, ऑप्शन सी शाळेत मिळणारे जेवण, ऑप्शन डी केवळ मध्यान्ह भोजन. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी घरी नेण्यासाठी दिला जाणारा पोषण आहार. सहावा प्रश्न, I C D S मार्फत कोणत्या आजारावर मोफत लसीकरण केले जाते? ऑप्शन्स आहेत ए ऑप्शन केवळ टायफॉईड, बी हृदयरोग, सी क्षयरोग, पोलिओ, डांग्या खोकला, ऑप्शन डी सर्दी खोकला. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी क्षयरोग, पोलिओ, डांग्या खोकला. प्रश्न सातवा, कुपोषण टाळण्यासाठी संतुलित आहार काय असावा? ऑप्शन्स आहेत ए फक्त डाळ आणि भात, बी जीवनसत्व, खनिजे, प्रथिने व चरबी, सी फक्त गोड पदार्थ, डी फक्त तेलकट पदार्थ. ह्या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जीवनसत्व, खनिजे, प्रथिने व चरबी.
प्रश्न आठवा, I M R म्हणजे काय? Option A, infant mortality rate, B, Indian Medical Research, C, international mother ratio, D, infant mother registration. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे infant mortality rate, option A. नववा प्रश्न, भारतात निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे एकसष्ट, डी एकोणीसशे बहात्तर. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणीसशे पन्नास, बी ऑप्शन. दहावा प्रश्न, I C D S योजनेतील आधार उपक्रमाद्वारे महिलांना काय दिले जाते? ऑप्शन्स ए आर्थिक सहाय्य, बी पोषण आहार, सी लसीकरण, डी सर्व. ह्या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑप्शन, सर्व. म्हणजेच आर्थिक सहाय्य, पोषण आहार, लसीकरण ह्या सर्वच गोष्टी आधार या उपक्रमाद्वारे पुरवल्या जातात. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.